हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला R T M N U म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटीच्या पीएचडी एंट्रन्स टेस्टसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन करायचं आहे, जे आपल्याला फोर्टी मार्क्ससाठी या एक्झाममध्ये विचारलं जाणार आहे पार्ट ए मध्ये. सो एमसीक्यू थ्रू आपण रिसर्च मेथडॉलॉजी प्रिपेअर करत आहोत, ज्याचं याचं आपलं बारावं लेक्चर आहे. ऑलरेडी अकरा अकरा लेक्चर्स कंप्लीट झालेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता आणि आपलं प्रिपरेशन सुरू करू शकता. So let start with today session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करतायत, त्यांच्यासाठी स्पेशली रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजेच आपला जो पार्ट ए आहे, ज्यामध्ये आपण जनरल ॲप्टिट्यूड रिसर्च मेथडॉलॉजी हा पूर्ण पार्ट कंप्लीट करण्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत गॅरंटीड सिलेक्शन मिळण्याचे चान्सेस, कारण या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रमातील नोट्स, संपूर्ण अभ्यासक्रमातील notes, mock test, video lectures, daily live lectures, one thousand five hundred plus M C Q P D F, जी तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. या फुल कोर्सची फीस फक्त सातशे नव्याण्णव रुपये आहे आणि प्रोसिजर देखील जॉईन होण्यासाठी खूप इझी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच जॉईन व्हा आर टी एम एनच्या प्रिपरेशनसाठी. न्यू बॅच जी आहे ती ट्वेंटी फर्स्ट जॅनपासून स्टार्ट होते. लवकरच आपलं रजिस्ट्रेशन करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. ओके.
आजचा आपला पहिला प्रश्न आहे, Basic research is also known as. Basic संशोधनला असेही म्हटले जाते. बेसिक म्हणजे काय? तर बेस बेस रिसर्च जो आहे त्याला आपण काय म्हणू शकतो? ऑप्शन्स आहेत अप्लाइड रिसर्च, उपयोजित संशोधन, फंडामेंटल रिसर्च, मूलभूत संशोधन, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च, वर्णनात्मक संशोधन, ॲनालिटिकल रिसर्च म्हणजे विश्लेषणात्मक संशोधन. या ऑप्शन्सपैकी करेक्ट ऑप्शन आपलं काय असणार आहे? तर बी, फंडामेंटल रिसर्च, मूलभूत संशोधन. बेस आणि मूलभूत या दोन गोष्टी सेम आहेत. मग आपल्याला इथे करेक्ट आन्सर जे लावा मिळायला पाहिजे त्यासाठी खूप वेळही नाही लागला पाहिजे आणि कन्फ्युजनही नाही झालं पाहिजे. पण आपल्याला हेही लक्षात असलं पाहिजे की बेसिक रिसर्चला फंडामेंटल रिसर्च म्हणतात, सोबतच त्याला प्युअर रिसर्च असं देखील म्हणतात. तर त्याचं का म्हणतात ते बघूया. Fundamental research or academic research म्हणजे शैक्षणिक रिसर्च जो आहे तो मूलभूत रिसर्च असतो. Experimental or theoretical works mainly performed to obtain new knowledge on the basics of observable phenomena or facts. Experimental आणि थेरॉटिकल जे वर्क्स असतं, काम असतं आपलं, ते मेनली कशासाठी काम करत असतो आपण? की नॉलेज घेण्यासाठी, नवीन माहिती मिळवण्यासाठी किंवा जे काही बेसिक तथ्य आहेत किंवा बेसिक सत सत्य आहेत ते आपल्याला जाणून घेण्यासाठी किंवा त्याच्याबद्दल नवीन काय फॅक्ट्स आहेत ते जाणून घेण्यासाठी. Without prior consideration that will result any any practical application use. म्हणजे त्याच्यात काहीही आपण असं नाही म्हणू शकत की हां, हे नॉलेज याच्यासाठीच उपयोगी येईल. तर ते जेव्हा आपल्याला नॉलेज मिळतं ते यूज करण्यासाठी आपण डायरेक्ट चालू करतो, मग ते एक फंडामेंटल रिसर्च आहे किंवा प्युअर रिसर्च आहे, बेसिक रिसर्च आहे. Example of basic research in psychology might include, म्हणजे इथे आपल्याला एक उदाहरण दाखवलेलं आहे की सायकोलॉजीमध्ये बेसिक रिसर्च काय असू शकतो. An investigation looking at whether stress level influence how often students engage in academic cheating. म्हणजे शैक्षणिक काळामध्ये काही स्टुडंट्स जे आहेत ते स्ट्रेसनी कसे इन्फ्लुएन्स होतात. A study looking at how caffeine consumption impact the brain. त्याच्यामध्ये असा अभ्यास केला गेला आहे की कॅफिन कॅफिनचं कन्झम्पशन, कॅफिन घेणं याचा ब्रेनवर काय परिणाम होतो याचा स्टडी करणं म्हणजे एक बेसिक रिसर्च आहे. A study assessing whether men or women are likely to be diagnosed with the depression. म्हणजे याच्यामध्ये डिप्रेशन स्त्रियांमध्ये किती आहे, पुरुषांमध्ये किती आहे हे प्रमाण काढणं किंवा त्याच्यामध्ये शोध घेणं, डायग्नोज करणं, निदान काढणं हे हे ते बेसिक रिसर्चचा विषय आहे किंवा फंडामेंटलचा रिसर्च आहे. एक्झाम्पल आहे. एक्झाम्पल घेण्याचं रिझन हेच आहे की बेसिक रिसर्च कसा असू शकतो किंवा फंडामेंटल रिसर्च कसा असतो हे आपल्याला कळावं यासाठी आपण हा बे एक एक्झाम्पल घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेकंड नंबरचा. Analytical research is a type of research that. विश्लेषणात्मक संशोधन हा संशोधनाचा प्रकार आहे. कोणत्या संशोधनाचा प्रकार आहे किंवा त्यामध्ये काय साध्य होतं हे आपल्याला सांगायचं आहे, हा प्रश्न आहे आपला. तर ऑप्शन्स आहेत discovers way of finding solution of an immediate problem, त्वरित समस्येचे निराकरण करण्याचा मार्ग शोधतो. तर हे जे डिस्क्रिप्शन आपल्याला दिसतंय ऑप्शन एमध्ये ते आपण बघितलं होतं लास्ट टाइम, ॲक्शन रिसर्च आहे. इमिजिएट प्रॉब्लेमवरती सोल्युशन शोधणं हे ॲक्शन रिसर्चचं कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. मग ॲनालिटिकल रिसर्चमध्ये हे येईल का? नाही. गॅदर्स नॉलेज स्किल, ज्ञान कौशल्य गोळा करणे. It is useful for formulating hypothesis or testing hypothesis, गृहीतके तयार करण्यासाठी किंवा गृहीतकांची चाचणी करण्यासाठी उपयुक्त आहे. Analyze the fact or information already available, आधीपासूनच उपलब्ध तथ्य किंवा माहितीचं विश्लेषण करा. त्याचं करेक्ट आन्सर आपण शोधताना काय करायचं, ॲनालिटिकल रिसर्च म्हणजे विश्लेषणात्मक संशोधन. नावातूनच आपल्याला कळतं की काहीतरी विश्लेषण इथं केलं गेलेलं आहे. मग आपल्याला ऑप्शन डीमध्ये दिसतंय की उपलब्ध तथ्य आणि माहितीचं विश्लेषण करणं याच्यामध्ये येतंय, कारण हा ॲनालिटिकल रिसर्च आहे, विश्लेषणात्मक संशोधन आहे. मग आपला करेक्ट आन्सर किती काय असणार आहे? D, analyze the fact or information already available. जे ऑलरेडी आहे त्याच्यातच आपल्याला विश्लेषण करायचं आहे, त्याला आपण ॲनालिटिकल रिसर्च असं म्हणतो. Analytical research, on the other hand, is fundamentally different in a way that the researchers has to use fact or information already available and analysis this in order to make critical evaluation of the material.
तर हे जे ॲनालिटिकल रिसर्च आहे ते ऑलरेडी माहिती आहे, ऑलरेडी डेटा आहे किंवा फॅक्ट्स आहेत, त्याच्यावरती विश्लेषण करणं जे आहे त्याच्यातच आपण विश्लेषण करून लोकांना सांगणं किंवा जे रिसर्चर्स आहे, आपला अभ्यास करणार आहेत त्यांना सांगणं. हे कशासाठी असतं? तर क्रिटिकल इव्हॅल्युएशन ऑफ मटेरियल, जे मटेरियल अवेलेबल आहे त्याचं आपल्याला मूल्यांकन करण्यासाठी या प्रकारचं रिसर्च केलं जातं, ज्याला आपण ॲनालिटिकल रिसर्च म्हणतो. आपल्या सिलेबसमध्ये आहे ॲनालिटिकल रिसर्च आणि त्याचा मिनिंग किंवा ते कसं असतं हे दाखवलेलं आहे. एक्झाम्पल इथं दिलेलं आहे ॲनालिटिकल रिसर्चचं. Examining the fluctuations of U S international trade balance during nineteen seventy-four to nineteen ninety-five is an example of descriptive research. तर इथं जे उदाहरण दिलेलं आहे की इंटरनॅशनल ट्रेड म्हणजे यू एसमध्ये इंटरनॅशनल ट्रेड जो बॅलन्स आहे तो एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये कसा बदलत होता, फ्लक्च्युएट होत होता, ह्याचं एक्झाम्पल जे आहे ते डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचं आहे. ज जसं की explaining why and how U S trade balance moves in a particular way over the time. म्हणजे यू एसचा ट्रेड बॅलन्स जो आहे तो एका पर्टिक्युलर वेमध्ये म्हणजे ठराविक मार्गाने व्यवस्थित जात होतो टाईम टू टाईम. हे कशाचं उदाहरण झालं? हे आहे ॲनालिटिकल रिसर्चचं. कारण काय फ्लक्च्युएट होता? इंटरनॅशनल ट्रेड बॅलन्स हा फ्लक्च्युएट होत होता, पण तो कसा आणि का होत होता हे ॲनालिटिकलचा विषय झाला. कारण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चमध्ये आपल्याला समजलं नाही तो का होत होता, मग त्याचं आपण विश्लेषण केलं की का होतोय असा, तेव्हा तो ॲनालिटिकल रिसर्च तिथे निर्माण झाला किंवा हे एक्झाम्पल आहे ते ॲनालिटिकल रिसर्चचं झालं. अशा प्रकारे बघू शकतो की आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चमध्ये देखील ॲनालिटिकल रिसर्च तयार होऊ शकतो. हे एक्झाम्पल आहे ॲनालिटिकल रिसर्चचं. नेक्स्ट क्वेश्चन आहे मॅच the following, पुढील जोड्या लावा. जे दोन गट दिलेले आहेत आपल्याला, types of research and pair त्याची दिलेली आहे. तर इकडे एका साईडला दिलेलं आहे applied research, fundamental research, longitudinal research, descriptive research, qualitative research. तर आपण हे बऱ्यापैकी सगळेच रिसर्च बघितलेले आहेत, त्याची जोडी आपल्याला लावायचं आहे. अप्लाइड रिसर्च म्हणजे काय आहे? इकडच्या ऑप्शन्सपैकी finding solution and immediate problem हे पहिलंच आन्सर आपल्याला बरोबर आहे. जे लास्ट क्वेश्चनमध्ये पण बघितलं आपण की एक ऑप्शन होतं आणि ते ॲक्शन रिसर्च होतं आणि अप्लाइड रिसर्चला सुद्धा ते लागू होतं. मग finding solution and immediate problem is a applied research. त्याच्यानंतर आहे फंडामेंटल रिसर्च. फंडामेंटल म्हणजे आपण मगाशीच बघितलं की बेसिक नॉलेज जे आहे ते सगळं फंडामेंटल रिसर्चमध्ये आहेत आणि त्याचा मेन हेतू काय असणार आहे? गॅदरिंग नॉलेज स्किल्स, म्हणजे याचंसुद्धा पेअर जे आहे ते बरोबर आहे. आता लॉन्जिट्युडनल रिसर्च म्हणजे काय? Research carried on a several time period. तर आपलं एका सुरुवातीच्या लेक्चरमध्ये झालेलं आहे लॉन्जिट्युडनल रिसर्च म्हणजे काय, तर एका एकाच विषयावरती पण ठराविक कालांतराने झालेला अभ्यास किंवा रिसर्च. जसं की आपण जनगणना म्हणतो, प्रत्येक दरवर्षांनी हा रिसर्च होत असतो, ह्याला आपण लॉन्जिट्युडनल रिसर्च म्हणू शकतो, पण जो आधीच्या कुठल्या गोष्टींवरती झालेला आहे.
तर research carried on a several time period, longitudinal research, म्हणजे याची ही पेअर बरोबर आहे. नंतर descriptive research, fact finding inquiry of a social events and system. Last time बघितलं आपण, कालच्या लेक्चरमध्ये बघितलं की डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च काय आहे, की फॅक्ट फाइंडिंग आहे, ह्युमन बिहेवियरल आहे, सोशल इव्हेंट्सबद्दल आहे, त्याबद्दलचं काही रिसर्च असेल तर तो कुठला असतो? डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च असतो. नेक्स्ट आहे qualitative research, research based on data. Qualitative race research बघितलं आपण, कालच बघितलं तेही, की क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणजे काय आहे, तो बेस असतो, बेस्ड असतो डेटा, डेटा जो मिळालेला आहे त्याच्यावरती डिपेंडंट असतो. म्हणजे याचे जे पेअर आहेत ते समोरच आपल्याला बरोबर मिळालेलं आहे. त्याचं करेक्ट आन्सर देखील सेम आहे की समोर समोरचे जे पेअर आहेत ते बरोबर करेक्ट आन्सर आहेत आपल्या. तर इथे काय काय सांगू शकतो? अप्लाइड रिसर्च समजलं आपल्याला, फंडामेंटल रिसर्च समजला, लॉन्जिट्युडनल रिसर्च समजलं, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च समजलं आणि क्वालिटेटिव्ह रिसर्च देखील समजलं. याच्या पेअरनुसार आपण ह्याची उदाहरणं किंवा अर्थ जो आहे तो काढू शकतो. शॉर्टमध्ये या रिसर्चमध्ये काय आहे हे आपण योग्य प्रकारे सांगू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ नंबरचा, Fundamental research is a type of research that. मूलभूत संशोधन हा संशोधनाचा प्रकार आहे, कशाचा किंवा त्यामध्ये काय असतं? बेसिक रिसर्च बघितलं त्याला आपण फंडामेंटल रिसर्च म्हणतो, पण फंडामेंटल आणि बेसिक रिसर्च त्यांचं मूळ काय आहे किंवा ते कशासाठी असतात? ऑप्शन्स आहेत discover ways of finding solution in immediate problem. Applied रिसर्चचं आहे, आपण बघितलेलं आहे, हे सतत आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. झोपेत जरी आपण बघितलं हे स्टेटमेंट तेव्हा ते कुठल्या रिसर्चचं आहे ते आपण सांगितलं पाहिजे किंवा ते त्या रिसर्चचं वैशिष्ट्य आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. गॅदर्स नॉलेज स्किल, ज्ञान कौशल्य गोळा करणे. It is useful for formulating hypothesis or testing hypothesis. None of the above, वरीलपैकी काहीही नाही. डी तर ऑप्शन नसणार आहे, यामध्ये करेक्ट आन्सर आहे आपलं, कारण बेसिक रिसर्च आणि फंडामेंटल रिसर्चमध्ये आपण काय करतो तर नॉलेज जमा करत असतो, नॉलेज स्किल आपण जमा करत असतो. मग आपला करेक्ट आन्सर इथे काय येणार आहे? बी, गॅदर्स नॉलेज स्किल, ज्ञान कौशल्य गोळा करणे, फंडामेंटल रिसर्चमध्ये हे आहे. Fundamental research also known as basic research or pure research. जसं मी सुरुवातीला सांगितलं की त्याला बेसिक रिसर्च आणि प्युअर रिसर्च देखील म्हणतात. कन्फ्यूज व्हायचं नाही. जर एक्झाममध्ये तुम्हाला फंडामेंटलच्या जागी बेसिक वर्ड वापरला असेल, बेसिकच्या जागी जर प्युअर वर्ड वापरला असेल तर don't get confuse. So basic research or pure research does not usually generate findings that have immediate applications in a practical level. तर प्रॅक्टिकल लेवलवरती इमिजिएट ॲप्लिकेशन करण्यासारखे याचे जनरल हे नसतात, फाइंडिंग्स नसतात किंवा निष्कर्ष नसतात. Fundamental research mainly aim to answer the question why. तर फंडामेंटल रिसर्चमध्ये नेमकं काय असतं तर काय, का, का या प्रश्नाचा आन्सर त्याच्यामध्ये असतो. कुठलाही आपला प्रश्न असेल किंवा आपला जर प्रॉब्लेम समोर असेल त्याला जर आपण का आणि प्रश्न विचारला तर तो फंडामेंटल रिसर्चचा प्रॉब्लेम होईल, क्वेश्चन होईल. What or how they tend to contribute the pool of fundamental knowledge in a research area. Why सोबतच what, how हे सुद्धा क्वेश्चन्स जे आहेत ते फंडामेंटल नॉलेज मिळण्याचे एरिया आहेत, रिसर्चचे एरिया आहेत असं आपण सांगू शकतो. उदाहरणार्थ आपण असं घेऊ शकतो की पाणी किती वेळानंतर कोणत्या डिग्रीला उकळलं जातं, का उकळलं जातं, हे जे प्रश्न आहेत ते फंडामेंटल रिसर्चचे आहेत. हंड्रेड डिग्री सेल्सिअसला पाणी तापल्यानंतर उकळतं, मग हे जे निष्कर्ष निघणार आपला तो फंडामेंटल रिसर्चचा विषय असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा, Research related to abstract ideas or concept is. मूर्त कल्पना किंवा संकल्पनाशी संबंधित संशोधन आहे. कोणतं संशोधन आहे? जे ऑप्शन्स दिलेले आहेत त्यापैकी कुठला रिसर्च आहे जो ॲबस्ट्रॅक्ट आयडिया आणि कन्सेप्टशी रिलेटेड आहेत? ऑप्शन्स आहेत एम्पेरिकल रिसर्च, अनुभवपूर्ण संशोधन, कन्सेप्च्युअल रिसर्च, वैचारिक संशोधन, क्वांटिटेटिव्ह रिसर्च, क्वालिटेटिव्ह रिसर्च. तर क्वांटिटेटिव्ह, क्वालिटेटिव्ह आपण बघितलेले आहेत, हे कन्सेप्ट किंवा आयडियाशी रिलेटेड नाही आहे. एम्पेरिकलसुद्धा एक्सपिरियन्सशी रिलेटेड आहेत, आयडिया किंवा कन्सेप्टशी नाही. मग उरला एकच ऑप्शन, ते आहे बी, कन्सेप्च्युअल रिसर्च. ज्याच्यात कन्सेप्ट आहे, आयडिया आहे, तो कन्सेप्च्युअल रिसर्च म्हणजे वैचारिक संशोधन हा असणार आहे आपला. म्हणून इथं करेक्ट ऑप्शन आपला बी आलेला आहे. Conceptual research is defined as methodology wherein research is conducted by observing or analyzing already present information on the given topic. तर कन्सेप्च्युअल रिसर्च कुठे केला जातो? जे इन्फॉर्मेशन ऑलरेडी गिवन आहे टॉपिकवरती आणि त्याचं विश्लेषण करायचं आहे, जे ऑलरेडी झालेलं आहे, निरीक्षण झालेलं आहे, त्याच्यावरती आपण कन्सेप्च्युअल रिसर्च करू शकतो. It is related to abstract concept or ideas. म्हणजे याच्यामध्ये आपण कन्सेप्ट किंवा आयडियाजवरती रिसर्च करू शकतो. Philosophers have long used conceptual research to develop new theories or interpret existing theory in a different light. म्हणजे हे कशासाठी वापरतात? फिलॉसॉफर ही कन्सेप्ट वापरतात जी कन्सेप्च्युअल रिसर्चची आहे. त्याच्यामध्ये काय करतात? नवीन थेअरीज, नवीन सिद्धांत किंवा ज्या ऑलरेडी थेअरीज आहेत त्याच्यावरती डिफरंट दुसऱ्या अँगलनी लाईट टाकण्यासाठी ही कन्सेप्च्युअल रिसर्च ही कन्सेप्ट वापरली जाते. The definition of conceptual research, uh, conceptual is something having to do with the mind or with mental concept or philosophical or imaginary ideas. तर जी कन्सेप्ट ही जी कन्सेप्च्युअल जी वर्ड आहे किंवा ती जी डेफिनेशन आहे ती आपल्या कुठल्या तरी मनाशी किंवा मानसिक संज्ञेशी रिलेटेड आहे. फिलॉसॉफिकल और इमॅजिनरी आयडिया आहेत, म्हणजे आपल्या काल्पनिक आयडियाज आहेत त्याच्याशी रिलेटेड आहे. Example of conceptual is when you formulate an abstract philosophy to explain the world which cannot be proven or seen. तर ह्याच्यामध्ये उदाहरण म्हणून काय दिलेलं की formulate an abstract philosophy. Philosophy जे आहे ते आपल्याला डोळ्याला दिसणार नाही. Philosophy to explain the world, world जे आहे ते आपल्याला एक्सप्लेन करता येणार नाही किंवा दाखवता येणार नाही, पण ती एक गोष्ट आहे, ती एक कन्सेप्ट आहे, अस्तित्वात आहे, हे आपल्याला इथे कन्सेप्च्युअल रिसर्चमध्ये दाखवायचं असतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे सिक्स नंबरचा, Research to study effect of certain policies, plans and programs is. ठराविक धोरणे, योजना आणि प्रोग्राम्सच्या परिमाण परिणामांचा पर अभ्यास करण्याचे संशोधन कोणतं आहे? ऑप्शन्स आहेत अप्लाइड रिसर्च, उपयोजित संशोधन, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च, वर्णनात्मक संशोधन, इव्हॅल्युएशन रिसर्च, मूल्यांकन संशोधन, कॅज्युअल रिसर्च, प्रासंगिक संशोधन.
तर पॉलिसीज, प्लॅन्स अँड प्रोग्राम यांचा इफेक्टचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे इथे? एका गोष्टीचं इव्हॅल्युएशन करायचं आहे. हा प्रासंगिक नाही आहे किंवा उपयोजितही नाही आहे की लगेच त्याचं ॲप्लिकेशन करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्टिव्ह तर नाहीच. मग इथे इफेक्टचा अभ्यास करायचा आहे कशाचा? तर पॉलिसीज, प्लॅन्स आणि प्रोग्राम्स जे ऑलरेडी आहेत त्यांचा, मग त्यांचा आपल्याला इव्हॅल्युएशन करायचं आहे. म्हणजे इथे आपलं करेक्ट आन्सर काय असणार आहे? सी, इव्हॅल्युएशन रिसर्च, मूल्यांकन संशोधन इथे केलं जाणार आहे. Evaluation research is a systematic assessment of the worth or merit of time, money, efforts or resource spent in order to achieve a goal. Goal achieve करण्यासाठी इव्हॅल्युएशन रिसर्चमध्ये आपण टाइम, मनी, एफर्ट आणि रिसोर्सेस स्पेंड करत असतो सिस्टमॅटिक पद्धतीने. Evaluation research enhances knowledge and decision making or leads to practical application. तर इव्हॅल्युएशन रिसर्चमध्ये काय करत असतो आपण? नॉलेज जे आहे मिळालेलं ते आपण डिसिजन मेकिंग म्हणजे डिसिजन घेण्यासाठी ते वापरत असतो आणि प्रॅक्टिकल ॲप्लिकेशनसुद्धा त्याचं वापरत असतो. तर इथं आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे की बांगलादेशचं, ज्या बांगलादेशमध्ये सुरुवातीला लिपिओडॉल इंजेक्शन कॅम्पेन चालू केलं होतं एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आणि दोन वर्षानंतर त्याचा इम्पॅक्ट कॅम्पेन चालू केला होता आणि इम्पॅक्ट जो आहे तो इव्हॅल्युएट केला होता. तर इव्हॅल्युएशन रिसर्च अशा प्रकारे आपण इथे वापरू शकतो. The result were compare with another area where no such attack was launch. तर इव्हॅल्युएशन करताना काय केलं होतं? रिझल्ट जे आहेत ते कम्पेअर केलं होतं ज्या एरियामध्ये हा अटॅक झाला नव्हता. तर अशा प्रकारे आपण इव्हॅल्युएशन रिसर्च कसा यूज करू शकतो किंवा त्याचा वापर कसा होतो किंवा कुठे यूज केला जाऊ शकतो इव्हॅल्युएशन रिसर्च हे आपण सांगू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा, Study of cause and effect relationship between variables is done by. व्हेरिएबल्समधील कारणाचा आणि परिणामांचा संबंधाचा अभ्यास याद्वारे केला जातो. कोणत्या गोष्टीद्वारे किंवा कुठल्या संशोधनाद्वारे केला जातो हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत कॅज्युअल रिसर्च, प्रासंगिक संशोधन, एम्पेरिकल रिसर्च, अनुभवजन्य संशोधन, एक्सप्लेनेटरी रिसर्च, स्पष्टीकरणात्मक संशोधन, लॉन्जिट्युडनल रिसर्च, रेखांशाचं संशोधन. तर याच्यामध्ये लॉन्जिट्युडनल, एक्सप्लेनेटरी किंवा एम्पेरिकल येऊ शकतं का? नाही. कॉज अँड इफेक्ट म्हणजे कारण आणि परिणामांचा अभ्यास करणारा ऑप्शन इथे सांगायचा आहे. एखाद्या वेळेस ऑप्शनमध्ये आपल्याला जर एक्सपेरिमेंटल रिसर्च असलं असतं तर आपण पहिले ते आन्सर दिलं असतं, पण याच्यामध्ये आपल्याला एक्सपेरिमेंटल रिसर्च किंवा एक्सपेरिमेंट रिसर्च असं कुठेही दिलेलं नाही आहे. मग हे जे आहे त्याचं करेक्ट आन्सर ते आहे कॅज्युअल रिसर्च, प्रासंगिक संशोधन, कारण यामध्ये देखील कॉज आणि इफेक्टचा रिलेशनशिपचा अभ्यास केला जातो कॅज्युअल रिसर्चमध्ये. बाकीच्या एम्पेरिकल, एक्सप्लेनेटरी आणि लॉन्जिट्युडनलमध्ये याचा अभ्यास केला जात नाही किंवा कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिपचा अभ्यास फक्त कॅज्युअलमध्ये केला जातो. Causal research is a investigation of cause relationship. Causal रिसर्चमध्ये काय केलं जातं की इन्व्हेस्टि तपासणी केली जाते की कारण याचे काय आहे. To determine causality, variation in the variables presumed to influence the difference in another variables. तर जे व्हेरिएबल्स आहेत त्याच्यातल्या जे काही कॅज्युअलिटी आहे, व्हेरिएशन्स आहेत, ते इन्फ्लुएन्स केले जातात त्याच्या डिफरन्सने. Must be detected and then the variations from other variables must be calculated. हे ओळखले जातात, व्हेरिएबल्स वेगळे आहेत आणि त्याच्यानंतर मग ते कॅल्क्युलेट केले जातात कॅज्युअल रिसर्चमध्ये. तर ऑप्शन म्हणजे काय, दि कॅज्युअल रिसर्चचा विषय किंवा सब्जेक्ट किंवा क्वेश्चन काय असू शकतात. एक्झाम्पल आहे, will consumer buy my products in a blue package? Which of the advertising campaign will be more effective? असे जे क्वेश्चन्स असतात किंवा असे जे रिसर्चचे विषय असतात ते कॅज्युअल रिसर्चचे असतात. कॅज्युअल क्वेश्चन्स आहेत पण ते आपल्याला रिसर्चेस क्वेश्चन्स आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणून ह्या कॅज्युअल रिसर्च काय आहे किंवा त्याचं एक्झाम्पल आपण बघितलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे एट नंबरचा, which of the following in example of interdisciplinary field? आंतरविषयक क्षेत्राचे उदाहरण खालीलपैकी कोणते आहे? तर इंटरडिसिप्लिनरी फील्ड म्हणजे काय आहे की दोन विषय जेव्हा एकत्र येऊन एक रिसर्चसाठी त्याचा उपयोग केला जातो तेव्हा त्याला इंटरडिसिप्लिनरी रिसर्च किंवा फील्ड असं म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ उदाहरण असं घेऊ शकतो आपण की इकॉनॉमिक्स आणि कॉमर्स दोन्हीचा एक विषय आहे जो मॅनेजमेंट आहे, दोन्हीकडे त्याचा उपयोग केला जातो. मग मॅनेजमेंट हा जो विषय आहे तो इंटरडिसिप्लिनरी फील्डचा आहे किंवा इंटरडिसिप्लिनरी रिसर्चचा विषय आहे. तर आता उदाहरणं दिलेले आहेत खाली, त्याच्यापैकी इंटरडिसिप्लिनरी फील्ड कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत American studies, history, physics, anthropology. तर अँथ्रोपोलॉजी म्हणजे मानववंशशास्त्राचा अभ्यास केला जातो, फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्राचा अभ्यास आहे जो सायन्सशी निगडीत आहे आणि हिस्ट्रीमध्ये इतिहासाचं केलं जातो. अमेरिकन स्टडीज, अमेरिकन स्टडीजमध्ये त्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज असू शकतात, त्या स्टडीजमध्ये वेगवेगळे विषय असू शकतात. मग आपलं करेक्ट आन्सर देखील इथे काय असणार आहे? ए अमेरिकन स्टडीज. अमेरिकन अभ्यास जो आहे हा एक्झाम्पल आहे इंटरडिसिप्लिनरी फील्डचा, कारण याच्यामध्ये बरेच व्हरायटी असतात. आपण काय विचार केला किंवा आपण काय सांगितलं की जेव्हा दोन विषय किंवा दोन विषय सब्जेक्ट रिसर्चचे किंवा आपले मेन सोशल सब्जेक्ट जे आहे, सोशल विषय जे आहेत ते एकत्र येऊन जेव्हा रिसर्च केला जातो तेव्हा तो इंटरडिसिप्लिनरी असतो. मग इथे आपल्याला सरळ सरळ अमेरिकन स्टडीज दिलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्टडीज असणार, विषय देखील वेगवेगळे असणार, म्हणून आपला करेक्ट आन्सर इथं ए आलेला आहे.
American Studies an interdisciplinary field that studies American culture and the identities that this culture creates, from examining system of oppressions, hierarchies and social labels to critique how we think and place media and music. त्याच्यामध्ये जसं आपण म्हटलं की हा इंटरडिसिप्लिनरी विषयाचा फील्डचा विषय आहे, कारण याच्यामध्ये अमेरिकन कल्चर आहे, आयडेंटिटीज आहेत, क्रिएट्स आहेत की कसं कल्चर तयार झालं, सिस्टीम्स आहेत वेगवेगळ्या, हरारची आहेत, सोशल लेबल्स आहेत, क्रिटिक आहेत, प्लेसेस आहेत, मीडिया, म्युझिक, ह्या सगळ्यांचा अभ्यास या अमेरिकन स्टडीमध्ये केला जातो. म्हणून हा इंटरडिसिप्लिनरी फील्डचा विषय आहे. The interdisciplinary research is a mode of research by teams or the individuals that integrate information, data, techniques, tool, perspective, concept or the theories from two or more disciplines. जसं की मी सांगितलं, इंटरडिसिप्लिनरी रिसर्च काय आहे? मोड आहे रिसर्चचा, ज्याच्यामध्ये टीम्स किंवा इंडिव्हिज्युअल म्हणजे व्यक्तिगत व्यक्तीसुद्धा माहिती, डेटा, तंत्र, टूल, पर्स्पेक्टिव्ह, कन्सेप्ट या सगळ्याचा वापर करून हे करू शकतात, पण दोन किंवा त्यापेक्षा अधिक disciplines or bodies of specialized knowledge to advance fundamental understanding or to solve problems whose solutions are beyond the, म्हणजे जे सोल्युशन्स किंवा फंडामेंटल अंडरस्टँडिंग, मूलभूत समज जे आहेत किंवा प्रॉब्लेम्स जे आहेत ते सोडवण्यासाठी या प्रकारचा फील्ड रिसर्च किंवा या प्रकारचा रिसर्च केलं जातं. म्हणजे त्याच्यावरती उपाय शोधण्यासाठी किंवा रिसर्चमध्ये त्यावरती स्कीम्स काढण्यासाठी हे प्रकारचे रिसर्च केले जातात, इंटरडिसिप्लिनरी रिसर्च. नेक्स्ट आहे नाईन्थ नंबरचा question, operations research approach is dash dash. Operation रिसर्चचा दृष्टिकोन डॅश डॅश आहे, कोणता आहे? तर ऑप्शन्स आहेत multidisciplinary, scientific, intuitive, collect essential data, आवश्यक डेटा गोळा करा. त्याचा दृष्टिकोन जो आहे याचा करेक्ट आन्सर आहे ए, मल्टीडिसिप्लिनरी, बहुशिस्तीचा. याचं एक्सप्लेनेशन आपण बघूयात. Operation research is an analytical method of problem solving and decision making. जर ऑपरेशन रिसर्च काय आहे सुरुवातीला कळायला पाहिजे आपल्याला. ती एक ॲनालिटिकल मेथड आहे, विश्लेषणात्मक मेथड आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची आणि डिसिजन घेण्यासाठी, डिसिजन मेकिंगसाठीची. That is useful in management of organization. एखाद्या ऑर्गनायझेशन, संस्थेमध्ये मॅनेजमेंटसाठीही युजफुल ठरते. In operation research, problems are broken down into basic components and solved in defined steps by mathematical analysis. तर जे काय मोठे मोठे ऑप ह्याच्यामध्ये ऑर्गनायझेशनमध्ये हे प्रॉब्लेम्स जे आहेत ते छोट्या छोट्या बेसिक कंपोनंट्समध्ये तुकडे केले जातात आणि त्यावरती मग डिफाईन करून त्याचं व्यवस्थित मूळ शोधून स्टेप बाय स्टेप मॅथमॅटिकल विश्लेषण त्याचं केलं जातं आणि त्यावर मग डिसिजन घेतला जातो. हे अशा प्रकारे ऑपरेशन रिसर्च केला जातो. For instance, each car has distance from potential customers. तर उदाहरण काय दिलेलं आहे की एक प्रत्येक कारला एक डिस्टन्स असतं पोटेन्शियल कस्टमरसाठी. Driver can driver can drive only for so many hours a day. जे ड्रायव्हर्स जे आहेत ते कितीही वेळ कार चालवू शकतात, दिवसातले कितीही तास ते गाडी चालवू शकतात. Each road has a speed limit. Each car has a maximum number of passenger it can take. म्हणजे प्रत्येक रोडला सुद्धा लिमिट आहे स्पीडची आणि नंबर पॅसेंजरची पण लिमिट आहे प्रत्येक कारला. This is the most common example of operation research. ह्याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, कार आहे, कारच्या प्रत्येक कस्टमरसाठी वेगळं म्हणजे पोटेन्शियल असतं. ड्रायव्हर त्या कितीही वेळ गाडी चालवू शकतो, पण प्रत्येक गाडीची लिमिट आहे. तसंच हे ऑपरेशनल रिसर्च आहे असं आपण एक्झाम्पल हे सांगू शकतो. कॉमन रिझल्ट एक्झाम्पल देऊ शकतो ऑपरेशन रिसर्चचं हे.
तर मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आहे हा, पण तो काय आहे? Multidisciplinary approach means that knowledge of several disciplines are used in a given problem. जो प्रॉब्लेम आपल्याला मिळालेला आहे, दिलेला आहे, त्याच्यामध्ये खूप सारे डिसिप्लिन्स वापरले जातात. इंटरडिसिप्लिनरीमध्ये दोन किंवा त्याच्यापेक्षा अधिक असतात आणि ह्याच्यामध्ये तर सेव्हरल डिसिप्लिन्स इथे यूज केलेले असतात. And are supplementary to one another. त्याच्या त्यामध्ये एकमेकांना ते सप्लिमेंटरी असतात, म्हणजे ह्याला ते आवश्यक असतं, त्याला ते आवश्यक असतं, म्हणून असे भरपूर सारे डिसिप्लिन्स त्याच्यामध्ये आपण यूज केलेले असतात. In such a way that is that it is possible to draw a clear cut conclusion. याच्यामुळे काय होतं की निष्कर्ष जो आहे तो क्लिअर कट समोर येण्यासाठी, स्पष्ट करण्यासाठी समोर येत असतो. Free from being branded as a isolated or partial one. तर ह्याच्यामध्ये एवढं सगळं आपण डिसिप्लिन्स यूज करणार आहेत म्हटल्यावरती याच्यामध्ये बायस होणं शक्य नाही, पार्शल होणं शक्य नाही, आयसोलेट होणं शक्य नाही. म्हणजे या सगळ्यांचं मिळून आपल्याला एक चांगला निष्कर्ष, चांगला रिझल्ट आपल्याला समोर येतो मल्टीडिसिप्लिनरी ॲप्रोचमध्ये, मल्टीडिसिप्लिनरी रिसर्चमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे टेन्थ नंबरचा. A style of research that draws from two or more academic disciplines is known as what? दोन किंवा अधिक शैक्षणिक शाखांमधून मिळणाऱ्या संशोधनाची शैली कशासाठी ओळखली जाते? एक प्रश्न गेला आपला, ज्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की दिलेल्या उदाहरणांपैकी इंटरडिसिप्लिनरी फील्ड कुठली आहे, तर त्याचं करेक्ट आन्सर किंवा एक्सप्लेनेशन आपण असं बघितलं होतं की अमेरिकन स्टडीजमध्ये भरपूर सारे वेडी म्हणजे स्टडीज त्याच्यामध्ये केल्या जातात आणि ते इंटरडिसिप्लिनरी फील्डचं एक उदाहरण आहे. तर याच्यामध्ये देखील आपल्याला सांगायचं की एक स्टाईल आहे रिसर्चची ज्याच्यामध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक अकॅडमिक डिसिप्लिन्सचा यूज केलेला आहे. तर ऑप्शन्स आहेत ट्रान्सडिसिप्लिनरी रिसर्च, लिप्यांतर संशोधन, इंटरडिसिप्लिनरी रिसर्च, अंतर्विषय संशोधन, cross disciplinary research. None of the answers is correct. कोणतंही उत्तर बरोबर नाही. तर मागच्या प्रश्नावर आपल्या ह्याचं करेक्ट आन्सर आपल्याला मिळायला पाहिजे, ते आहे बी, इंटरडिसिप्लिनरी रिसर्च. दोन किंवा त्याच्यापेक्षा अधिक अकॅडमिक डिसिप्लिन्स इथे वापरले असतात तेव्हा तो इंटरडिसिप्लिनरी रिसर्चचा विषय असतो. म्हणून आपला करेक्ट आन्सर इथे बी आलेला आहे. Interdisciplinary study allows for synthesis of ideas and the synthesis of characteristics from many disciplines. At the same time, it addresses students' individual difference and helps to develop important transferable skills. तर आंतरविषयामध्ये काय आहे, या अभ्यासामुळे विचारांचं विश्लेषण आणि बऱ्याच विषयांमधील वैशिष्ट्यांचं संश्लेषण करण्यास अनुमती मिळते, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जागा मिळते हे सगळं करण्यासाठी. त्याचवेळी विद्यार्थ्यांमध्ये वैयक्तिक मतभेदांवर लक्ष देता येतं आणि महत्त्वपूर्ण हस्तांतरणीय कौशल्य विकसित करण्यास मदत होते. म्हणजेच आपली जे ट्रान्सफरेबल स्किल्स आहेत ते शिकण्यासाठी इथे आपल्याला मदत मिळते. जर एखादा व्यक्ती एका फील्डमधून असेल आणि दुसरा व्यक्ती जर दुसऱ्याच फील्डमधून असेल तर त्या दोन्हीमध्ये दोघांनाही दोन्ही फील्डचं नॉलेज तिथे मिळणार आहे.
Interdisciplinary program draws from two or more academic disciplines that works together to create powerful learning experience and emphasize integrative learning, critical thinking and creative problem solving. ते इंटरडिसिप्लिनरी प्रोग्राम्स कशासाठी असतात? दोन किंवा त्यापेक्षा अकॅडमिक डिसिप्लिन्स म्हणजे शैक्षणिक विषय जे आहेत त्यांना एकत्रित काम करून त्याच्यामधून आपल्याला पॉवरफुल लर्निंग एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव आणि एकत्रित लर्निंग मिळते. क्रिटिकल थिंकिंग आपल्याला चांगले वाढते. क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्विंग आपल्याला इथे करता येते इंटरडिसिप्लिनरी प्रोग्राम्समुळे, इंटरडिसिप्लिनरी रिसर्चमुळे, त्या फील्डमुळे आणि त्या अभ्यास करणाऱ्या स्टुडंटला त्याचा नक्कीच फायदा होत असतो. तर अशा प्रकारे आजचे आपले दहा क्वेश्चन्स, दहा कन्सेप्ट इथे संपलेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट टॉपिकवरचे दहा कन्सेप्ट आणि दहा क्वेश्चन्स बघणार आहोत. आजच्या लेक्चरसाठी धन्यवाद.